ज्योती, अगं किती दिवसापासून याच घटकेची वाट बघत होतो बघ. आज आज ती घटका माझ्या माझ्या आयुष्यात आली. आज आज हा वासनेचा पुजारी तुला तुला सोडणार नाही. हा तर हा तर आंधळ्याचा बच्चा आहे. मग ही ज्योती ही ज्योती आतमध्ये एकटीच. ज्योती, हे तर हे तर ज्योतीच आहे. अगं किती दिवसापासून याच घटकेची वाट बघत होतो. ये ये अशी भाऊपाशात ये ये.
ए सोड मला, कोण आहेस तू? सोड म्हणते ना, सोड म्हणते ना. हे बघ आडावाट कर मी, सोड मला, सोड. अरे पळतोस कुठं? सोड, सोड म्हणते ना,
काय झालं सुनबाई? कशाचा आवाज येतोय? कुणाशी बोलतायस तू सुनबाई? ए सुनबाई, काय झालं सुनबाई?
सोड, सोड म्हणते ना, सोड.
काय झालं सुनबाई?
काय झालं? अरे लाज वाटायला पाहिजे तुला. अरे सून आहे मी तुझी, सून.
अहो पण मी काय केलं?
माझ्यावर बलात्कार करायला निघालास माझ्यावर?
काय सुनबाई, तुम्ही तुम्ही माझ्याबद्दल बोलत आहात? मी
हो तुझ्याबद्दल बोलतीये.
सुनबाई, तुम्ही आरडाओरडा केलं आणि काय झालं म्हणून मी तुमच्या खोलीमध्ये आलो. मी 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 आंधळा माणूस बलात्कार कसा का करेल सुनबाई?
आंधळा?
परमेश्वरा, परमेश्वरा, अरे काय ऐकतो मी हे?
बंद कर तुझे नाटक, बंद कर. सगळं कळतं मला. तरी निघ बाहेर, इथे अजिबात झोपायचं नाही. निघ म्हणते ना, चल निघ.
हो, जातो बाई, जातो सुनबाई, जातो, पण असे घाणेरडे आरोप
असून बलात्कार करायला निघाला, येऊ दे ना अनिलला, सांगते तुझी करतूत. निघ बाहेर.
किती राक्षस माणूस आहे हा. मी मी एवढी सेवा केली त्याचं पण हे दिलं. येऊ दे, येऊ दे अनिलला सगळं सांगते. सगळ्यात आधी तर माझ्या आईलाच फोन केला पाहिजे. हॅलो, अगं आई कुठेस तू? ठीक आहे ना, तू आत्ताच्या आत्ता ये. मग हे बघ, मला तुला काहीतरी सांगायचंय. अगं हो अगं, हे बघ, तू तू वेळ करू नकोस, लगेच ये पटकन. हो सगळं सांगते मी तुला. आता ना सोडतच नाही मी तुला.
चल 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 मीराबाई चल. अरे का झालं का नाही, ज्योतिबाशीनं फोन लावला होता. कुठे आहे ज्योतिबाशी?
ज्योती, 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 ज्योती,
का झालं? ह्याला
I, I.
ज्योती, ज्योती, अगं ज्योती, अगं अगं काय झालं ज्योती, काय झालं अगं?
आई अगं कसं सांगू तुला मी. अगं ज्याची मी एवढी सेवा भावे सेवा केली, आज तोच माझ्यावर. सांगायला सुद्धा लाज वाटते का मला, लाज वाटते.
काय अगं अगं पण तू एवढा प्राणघातक अत्याचार सहन कसा केला तू? कसा सहन केला तू हे सगळं?
कसं सांगू ग तुला, कसं सांगू. अगं हा आंधळा, अगं मी सून होते त्याची आणि तो तो माझ्या बलात्कार. अगं कशी तुला सांगू ग मी, मी प्रतिज्ञा कशी कशी वाचली नाही तर आज आज या जगात तोंड दाखवायच्या लायकीची उरली नसती का मी, लायकीची उरली.
तरीच तरीच मला या सगळ्या गोष्टीची शंका आली होती की ज्योतीने एवढ्या रात्री मला फोन कशाला केला म्हणून. तर या नीच कुत्र्यांची ही खरी अवकात आहे. तर बघा बघा यांची खरी खानदान. माझ्या पोरीला आपल्या प्रेमामध्ये फसवून तो भाऊ दुसऱ्या पोरीसोबत अय्याशी करतो.
रडू नको बाशी, रडू नको. गौतमराव आलात या. अहो मला एक सांगा, आता जे भाचीबाई म्हणाली एवढी मोठी विकृती तुमच्या मनात आली कशी? अहो तिनं तुमची तहान भूक भागवली हा? आणि त्या पोरी समान सोनेवर भाऊ सोनेवर तुम्ही अत्याचार केलात. अरे अरे एवढे नीच नालायक असायला वाटलं नव्हतं.
परमेश्वरा, अरे काय ऐकतो मी हे, काय ऐकतो?
अरे या निराधार माणसाचा तू आधारच तोडून घेतोयस. अरे परमेश्वरा, अरे अशी कशी तुला माझी दया येत नाही रे? सासूबाई, सासूबाई तुम्ही माझ्या आई समान आहात. तुमची तुमची शपथ घेऊन सांगतो, पण मी काही केलं नाही सासूबाई, मी काही केलं नाही. मी पापी नाही सासूबाई, मी पापी नाही. तुम्ही असे खोटे आरोप माझ्यावर लावण्यापेक्षा माझ्यावर राखेल टाका, पेट्रोल टाका आणि मला जिवंत जाळून टाका, पण मी असे नीच कृत्य नाही केलंय सासूबाई, नाही केलं.
काय म्हणालास? हं? नाही, मी म्हणते काय म्हणालास तू? तू काहीही केलं नाही, कुठलंही पाप तुझ्या हातून घडलं नाही.
हो सासूबाई, नाही मी केलं.
अरे तू पाप केलं नाही, मग ही ही जी माझी मुलगी आतापर्यंत आम्हाला जे काही सांगते हे सगळं खोटं आहे. अरे लबाड माणसा, माझी मुलगी घरंदाज संस्कारी आहे, ती असे खोटे आरोप करणार आहे का? अरे तसल्या प्रकारचं रक्त नाही आहे आमचं. पण तुम्ही तुम्ही मात्र रस्त्यावरती जगणारे कुत्रे आहात, कुत्रे. जर आज माझ्या या मुलीने तुम्हाला माणसामध्ये आणलं नसतं ना, तर तुमचे आई वडील जसे तडपडून तडपडून मेले ना, अगदी तसेच तसेच तुम्ही सुद्धा मेले असतात.
बघ बघ ज्योतिबाई, अगं तू सतर्क होतीस म्हणून बरं झालं. गाढ झोपीत असतीस तर केवढ्याचं झालं असतं. हा हा होऊ शकते. अरे हा एक सुनियोजित कट आहे तुझ्या जीवनाशी खेळून तुला आयुष्यातून बर्बाद करण्याचा. आणि आता हा निर्णय आहे ना फक्त तुला घ्यायचा आहे, तुला. हा, जेव्हा माणूस हैवान होऊन चूक करतो ना तेव्हा तो आपण चूक केली असं मानतच नाही. आता येऊ दे, येऊ दे तो तुझ्या प्रेमाचा सौभाग्यवीर. आता बायको प्रिय की तो बलात्कारी भाऊ प्रिय, हा एकदाचा सोक्ष मोक्ष आपण करूनच टाकूया. आता करून टाकू एक घाव आणि दोन तुकडे.
हो काका, सासूबाई तुमच्या मनाला येईल ते करा, मला मारून टाका, पण पण माझ्या सुनबाईला माझ्या अमोल पासून वेगळं नका करू सासूबाई, वेगळं नका करू.
हा बरोबर आहे, बरोबर आहे. याचा अर्थ गौतम तू गुन्हा केलेला आहे.
नाही काका, नाही.
अरे मी तर तुला असं मरू देणार नाहीये, तर या समाजाला आणि या जगाला तुझा खरा चेहरा दाखवणार आहे मी. बघ तू.
सासूबाई,
दादा
अमोल,
तसं का बसलास तू?
काय नाही रे, हे पाय घसरला, पडलो.
हा, काय झालं? काय काय झालं ज्योती? काय झालं काय? अरे काय झालं?
तुझा विश्वास आहे ना माझ्यावर? आधी ते सांग.
हो आहे.
आहे ना?
मग काय
मग नीट कान देऊन ऐक.
काय झालं?
हा तुझा लाडाचा भाऊ आज माझ्या बलात्कार करायला आला होता.
तोंड सांभाळून बोल. काय बोलतेस याचं भान तरी आहे का तुला? भान तरी आहे? हा?
हे बघ,
अरे माझ्या माझ्या साध्या भोळ्या दादावर एवढा घाणेरडा आरोप करताना तुझी जीभ का गळून पडली नाही? हा? माझ्या देवासमान दादावर असल्या प्रकारचा घाणेरडा आरोप करतेस तू? हा?
आरोप नाही रे, आरोप नाही. खरं तर मी या बाईची शपथ घेऊन सांगते की या या माणसावर माझ्या अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केला. अरे कशी मशी वाचली रे मी, कशी मशी वाचली. नाही आज आज या जगात तोंड दाखवायच्या लायकीची उरली नसती रे मी, लायकीची उरली नसती या माणसामुळं.
अगं ज्योती, अगं तू मेली असतीस, तोंड दाखवण्याचा सोड, मेली असतीस या भोकण्यामुळे.
बस
आणि
गप्परा मामीजी, गप्परा. आणि हो, मला दादागिरी नको या घरात. हे माझं घर आहे, असा तमाशा दाखवायचा नाही, समजलात?
अरे वा रे वा, म्हणजे माझ्या मुलीवरती अत्याचार होऊ नये, आम्ही तमाशा दाखवायचा नाही असं म्हणणं आहे? हा? अरे मी तमाशाच नाही तर बघा, नाही तुम्हा एकेकाची अशी वाट लावून ठेवली ना तर नावाची मीरा म्हणवणार नाही मी.
बरोबर आहे रे, बरोबर आहे. भावानी एवढा मोठा गुन्हा केला, त्याला काहीच बोलणार आहे तू? अरे माझी आई बोलली तर तोंड बंद करतोस त्यांचं. अरे शरम वाटायला पाहिजे तुला, शरम.
असा करूच शकत नाही माझा दादा, असा करूच शकत नाही.
तुला सांगितलं ना भाशीबाई, अरे हा तुझ्यावर झालेला सगळा जो कटकारस्थान होता ना, हा फक्त एक सुनियोजित कट होता, कट.
अरे हा तसाही यांच्यावर असलेल्या संस्काराचा परिणाम आहे. एखादी माय बहीण असती यायला मग कळलं असतं.
बघा कोण संस्काराची भाषा करतो, कोण? तू? अरे स्वतःच्या परिवारापासून वेगळं राहतो, स्वतःच्या पत्नीपासून वेगळं राहतोस आणि तू आम्हाला संस्काराची भाषा सांगतो? हा तू? संस्कार.
गप्प बसायचा, गप्प बसायचा. खबरदार यानंतर माझ्या आईला ना माझ्या मामाला काय बोललास ना तर गाठ माझ्याशी आहे, कळलं का?
बरोबर आहे, बरोबर आहे. तू तर आंधळीच झाली आहेस. हा, आंधळीच झाली आहेस, पण सत्य काय आणि असत्य काय हे ओळखण्या इतपत मी काही खुळा नाही आहे. तेवढी बुद्धी दिली आहे देवाने मला, दिली आहे. आणि काय सांगितलं तरी तुम्ही माझ्या दादाबद्दल माझा तुमच्यावर विश्वास बसणार नाही. होय, माझ्यासाठी माझा दादा देव माणूस आहे, देव माणूस.
हो ना?
होय.
मग तुझ्या दादासोबतच संसार कर आणि यानंतर माझं नाव सुद्धा घ्यायचं नाही, कळलं ना? मेली तुझ्यासाठी ज्योती, मेली.
एक मिनिट, एक मिनिट. दादा, दादा सांग, हे तुझ्यावर जे घाणेरडे आरोप करतायत सत्य आहे? हा, सांगा ना.
सुनबाई जे काय सांगत ते सगळं सत्य आहे रे. अरे मी सुद्धा एक माणूस आहे, मला सुद्धा मन भावना आहेत. अरे तू लग्न करून मोकळा झालास आणि तुमच्यात मी बिन लग्नाचा माणूस, माझ्यात मस्ती मावली नाही. अरे फुकटचा खाऊ खाऊ मी मस्ती सूर झालो, त्यामुळे मीच मीच सुनबाईवर बलात्कार करून तिला जिवंत मारणार होतो मी.
नाही रे दादा, नाही, तू खोटं बोलत आहेस.
नाही नाही अमोल.
मला माहित आहे तू खोटं बोलत आहेस. मी माझ्या दादाला न ओळखण्या इतपत खुळा तर नाही रे दादा, खुळा तर नाही. तुझ्या छत्रछायात वाढलो आहे.
चला
हा, माझ्यापेक्षा तुला दुसरं कोणीही ओळखू शकत नाही.
आपण एक काम करू, निघून जाऊ.
तू असं काही केलं नाहीस, मला माहित आहे. माझा पूर्ण विश्वास आहे तुझ्यावर, पूर्ण विश्वास आहे. पण तुला एक सांगतो ज्योती, तुला एक सांगतो, सगळं काही खेळ खडत असेल ना तर ही तुझी आई आहे. होय, आमच्या घराण्यात जो काही वादविवाद होतो, जो काही कलह होतो, याला कारणीभूत ही तुझी आई आहे, ही तुझी आई.
बघा बघा, आता स्वतःचा सत्य असं समोर येत आहे ना, तर सगळा आरोप कुणावर, तर आईवर. पण मी तुम्हाला असं सोडणार नाहीये. ज्योती, आताच्या आता चल आपण पोलीस स्टेशन मध्ये जाऊ आणि ह्याच्या नावाने.
तक्रार नोंदव.
अरे नाही नाही मीराबाई नाही, पोलीस स्टेशन मध्ये जायचं नाही. अरे पोलीस स्टेशन मध्ये गेलं तर भानगड आपल्याच मागे लागेल ना. आणि तसेही संस्कारी लोक हे कधीच पोलीस स्टेशन मध्ये जात नसतात. आपण काहीतरी दुसरा मार्ग करू. चल भाचे, तुझा मामा आहे ना तुझ्या पाठीशी, मीच नाही तुला काशी.
चल ज्योती,
चल
इथं एक क्षणही तुला थांबायची गरज नाहीये. चल माझ्यासोबत चल.
चल भाचे, पाहून टाकू.
अजून तुझी आई जिवंत आहे. चल
ज्योती, ज्योती, का का असं करतायस? हा, मला सांग, खरं खरं सांग, का अशी तू वागत आहेस? हा, अरे तुझ्या आईच्या सांगण्यावरून एवढा विश्वास आहे तुला तुझ्या आईवर?
तुझा कसा विश्वास आहे तुझ्या भावावर, तसाच माझा विश्वास आहे माझ्या आईवर. आणि यानंतर माझं नाव सुद्धा घ्यायचं नाही तोंडावर. आणि मेली तुझ्यासाठी ज्योती, मेली.
चल भाचे, मीच नाही तुला काशी.
चल ज्योती.
दादा,
सोड मला, मेलाय तुझा दादा, तुझा दादा बलात्कारी आहे, बलात्कारी, पापी आहे तुझा दादा, पापी.
दादा, अरे अरे माझ्याशिवाय तुझं कोण आहे या जगात आणि तुझ्याशिवाय माझा? हा दादा, मला माहित आहे रे, तू एवढं नीच कृत्य करू शकत नाही. हे पाप तुझ्या हातून होऊ शकत नाही, होऊ शकत नाही. पण दादा, मला देखील माफ कर रे दादा, मला देखील माफ कर. खूप स्वप्न पाहिलं होतं की तुला कुठल्या गोष्टीची मी कमी पडू देणार नाही म्हणून, पण आज माफ कर की मी तुला अर्ध्यावरच सोडून जाणार आहे.